नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भनसाळी बुनियादी विद्यामंदिर येथे सावित्रीबाई फुले जयंती साजरी. सावनेर तालुक्यातील भनसाळी टाकली येथील भनसाळी बुनियादी विद्यामंदिर हायस्कूल येथे क्रांतीवीर सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांची वेशभूषा धारण करून भाषण सुद्धा करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने मुख्याध्यापिका लता गहिरवार, प्रेमाबेन ठाकूर, मीना बोबडे, सुजल रघुकुले, गौरी निस्ताने, वैशू कोलते, काजल लोधी, गौरी इवनाते, सेजल वैष्णव, सुनयना येलमुले, अवनी मसेकर, ओमप्रकाश सेंगर, रेखा मोतीलिंगे, पंकज चारथन, प्रीतम टेकाडे, मीना कोंगरे, संगीता वाठुळकर, जयंत वंजारी, संदीप मोरांडे, अश्विनी गुरकरी, नामदेव थोटे, यशोधरा ओगले, छाया धानोरकर, विक्रम वानखडे, सागर पिंपळे, संदीप गिरडे, विवेक पिंपळे, अविनाश कोलते, आशिष आजबले व विद्यार्थी विद्यार्थिनी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन संदीप मोरांडे यांनी केले तर आभार प्रदर्शन पंकज चारथन यांनी मानले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.